माझे नाव समृद्धी अमोल पवार. मी आज तुम्हाला गुरु शिष्याबद्दल एक गोष्ट सांगणार आहे. माझ्या गोष्टीचे नाव आहे शिवरायाची गुरुभक्ती. एकदा शिवाजी महाराज समर्थ रामदास स्वामींना भेटावयास गेले. समर्थांची मात्र तब्येत बरी नसल्यामुळे ते झोपून होते. शिवा शिवाजी महाराजांनी विचारले, तुम्ही झोपून का आहे? शिव समर्थ रामदास स्वामींनी सांगितले, माझ्या पोटात दुखत आहे म्हणून मी झोपून आहे. शिवरायांनी विचारले, या पोटदुखीवर उपाय काय आहे? आणि समर्थ रामदास स्वामींनी सांगितले, त्या पोटदुखीवर एक उपाय आहे, मात्र तो फार अवघड आहे. समर्थ वाघिणीचे ताजे दूध, त्यावरच माझी पोटदुखी बरी होईल. आणि शिव शिवाजी महाराज साईचा तांब्या घेऊन निघून गेले. आणि जंगलात एका ठिकाणी त्यांना पिल्ले वाघ वाघिणीचे त्यांना एका ठिकाणी पिल्ल दिसली. त्या पिल्लांना शिवाजी महाराजांनी सांगितले, पिल्ल इथं आहेत तर वाघिणी बी इथंच कुठेतरी असणार. शिवाजी महाराज पिल्लांवर खेळत बसले आणि तिथंच थांबले. आणि थोड्याच मिनिटात वाघिणी आली तिथे. आणि शिवराय एका एका माणसांवर आपली पिल्ल बघून ती खूपच चेताळली आणि शिवरायांवर लगेच झेप घेतली. आणि शिवरायांनी नम्रपणे तिच्यासमोर हात जोडून जोडून म्हणले, माझे गुरुदेव आजारी आहेत, तू त्याच्यासाठी तुझ्या दुधाची गरज आहे, असे बोलले. वाघिणीने थोड्याच मिनिटात त्यांच्यावरची पकड सोडली आणि शिव शिवाजी शिवा शिवाजी महाराजांनी तिचे तिचे दूध घेतले आणि निघून गेले. आणि आणि समर्थ रामदास स्वामींना गे सर्व सर्व माणसं चक आश्चर्यचकित झाले. आणि समर्थ रामनाथ स्वामी समर्थ रामनाथ स्वामी उठून बसले आणि बोलले, तुमच्यासारखे शूर व शिष्य असताना मला काही होईलच कसे? आणि आम्ही तर तुमची छोटीशी परीक्षा घेतली आणि त्या परीक्षेत तुम्ही पुरेपूर उतरला. आम्ही.